शेतकरी बंधू नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहीत आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी. आजचं जे लोडिंग चाललेलं आहे श्री पंढरीनाथ पांडुरंग सानप हे साहेब पोलीसमध्ये आहेत जिंतूरला परभणीमध्ये. तर साहेबांनी आता केशर आंब्याचं जे नियोजन केले, हा केशर आंबा लागवड आहे. साधारण जी बारा बाय सहा एकरामध्ये साडेसहाशे रोपं बघू शकतो. आता हे जिंतूरच्या गाडीचं लोडिंग चालू आहे. आज दिनांक पंधरा सहा दोन हजार चोवीसला केशर आंबा सदन पद्धतीनं आंबा लागवड दीड ते दोन फुटाचं रोप हे जे आहे हे लावल्यापासून आपल्याला पुढील वर्षामध्ये उत्पादन घेता येते. अगदी नवीन शेतकरी आहेत त्या ह्याच्यामध्ये लागवडीमध्ये आणि महाराष्ट्रात आपली ही सर्व ठिकाणी रोपं बुकिंगनंतर घरपोच होतात. तुम्हाला तर माहीत आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील जी नर्सरी आपली मोठी आहे ही सर्व ठिकाणी आता ही परभणीचं जे लोडिंग चाललं आहे यामध्ये केशर आंब्याबरोबर व्हरायटी आंबा एक सरांनी पाच रोपं घेतलेली आहेत. त्यामध्ये आपण त्यांना प्रत्येक व्हरायटीची एक एक रोप दिलेला आहे. तर आता हे लोडिंग जे चाललं आहे तर शासनमान्य नर्सरी असल्यामुळे ऐंशी रुपयांना आपल्याला अनुदानाला बिल मिळते. सरांनी जो आता आणि त्यांचे अधिकारी सर आहेत, सहकारी आहेत पोलीसमधलेच, त्यांनी पण आंबा घेतलेला. असे एका गाडीमध्ये बाराशे रोपाचं लोडिंग चालू आहे. त्यांना पोच ऐंशी रुपयानं बसलेला आहे. आपली एक हे आहे की कमीत कमी हजारच्या पुढे रोपं असतील तर आपल्याला महाराष्ट्रात ऐंशी रुपयानं पोच होणार. नर्सरी शासन मान्य असल्यामुळे ऐंशी रुपयानं आपल्याला अनुदानाला बिल मिळणार. तर या सर्व गोष्टी बघता आपल्याला खात्रीशीर रोप ओरिजिनल कोकणातील केशर आंबा याबद्दल आपण बघत आहोत. रोप लावल्यापासून आपल्याला अगदी पुढील वर्षामध्ये उत्पादन होणारी जात ओरिजिनल केशर आंबा, केसरी कलरचा, आतील गर्भगवी. आता त्यांचे जे साहेबांचे ड्रायव्हर आले त्यांच्याशी आपण मुलाखत घेणार आहोत. साहेब, आपली नर्सरी कशी वाटली?
खूप छान वाटली.
आजपर्यंत एवढी मोठी नर्सरी बघितल्या का?
नाही, कुठंच नाही बघितली.
आपल्याकडे रोपं तुम्ही बघितली, सर्व प्रकारची रोपं मिळतात.
सर्व प्रकारचे.
समाधान वाटलं का इतक्या लांब आल्यापासून?
हां, समाधान वाटलं ना.
तर समाधान वाटलं ना? आपलं नाव कसं जरा सांगितलं तर बरं होईल.
नारायण आंबोरे.
नारायण आंबोरे काका आलेले आहेत आपल्या इकडे. आता ते स्वतः साडेसातशे किलोमीटर प्रवास करून आपल्या नर्सरीपर्यंत आलेले आहेत. का तर नर्सरी पाहिजे आहे, कारण केशर आंबा लागवड करायची ही उत्सुकता त्यांना. त्याचबरोबर आपण जी रोपं घेणार आहोत तर ही आता ही रोपं तुम्हाला बघितल्यावर कशी खात्री वाटली?
खूप छान आहे ना.
जो आपण केशर आंबा बघतोय अशा प्रकारचा केशर आंबा साधारण उंची अडीच तीन फूट पण आहे आणि दोन अडीच फूट पण आहे. तर आपल्याला शेंडा जो कट करायचा हा अगदी दोन फुटावरती कट करायचा आहे. आता ही रोपं आल्यानंतर एक चार ते पाच दिवस रोपं ठेवायची आहेत आणि नंतर लागवड करायची आहे. आपल्या वातावरणात ती स्टेबल झाली पाहिजेत. आता ही जी रोपं आहेत ही रोपं ज्यावेळी आपण सदन पद्धतीने लावतो आहे कमी अंतरावर त्यावेळी ही रोपं फास्ट वाढतात, कारण रोपामध्ये स्पर्धा तयार होते, मुळाची अडक होते, वावऱ्या कोऱ्याला झाडं मोडत नाहीत आणि अगदी पुढील वर्षात या झाडाला दोन ते पाच किलोपर्यंत आंबा घेऊ शकतो आहे. आज जवळजवळ महाराष्ट्रात माझी पन्नास हजार हेक्टरवरती लागवड आहे.
मँगो किंग या नावानं आपला यूट्यूब चॅनल ओळखला जातो, कारण डेली गाड्यांचं लोडिंग जे असतं त्याप्रमाणे आता हे नियोजन चाललेलं आहे, बघू शकतो आपण. तर केशर आंबा जो आहे हा आपण सदन पद्धतीला ही रोपं लावायची आहेत. नर्सरी शासनमान्य खात्रीची रोपं आहेत.
लावून देतो.
सल्ला मार्गदर्शन हे सर्व नियोजन मिळणार आहे. व्हिडिओ मोठा असले तरी शेतकरी बंधूंना समजण्यासाठी सरळ साध्या सोप्या भाषेत बनवलेला आहे. जिंतूर परभणीसाठी सरांचं गाव आहे, सानप सरांचं जांभरुल म्हणून गाव आहे, जांभरुल, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी. बघू शकतोय आपण खात्रीची रोपं, सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन.
सांग सांगतो तुला, अजून आंबा आहे.
अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा.
सांगतो की आंबा झाला, ह्यो आंबा झाला करतो.
न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.